हॅलो एव्हरीवन, मी अविनाश. आज आपल्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे फायद्याचे आहे का? म्युच्युअल फंड हे एक इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहे, जसे की FD, RD, ULIP policy. यामध्ये 4, 5 किंवा 6% रिटर्न मिळतात. त्यातच इन्फ्लेशन समजा जर 7% आहे तर तुमचे रिटर्न्स हे मायनसमध्ये जातात. पैसे बचत करून फक्त सेव्हिंग FD, RD करणे हाच उद्देश नसला पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलो आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. जर तुम्हाला घर खरेदी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या लग्नासाठी, तुमच्या रिटायरमेंटसाठी किंवा फायनान्शियली फ्री होण्यासाठी जवळ एक सफिशियंट कॉर्पस असावा असे जर वाटत असेल तर तो बनवण्यासाठी एक छानसं रोडमॅप असायला पाहिजे, जेणेकरून त्या टाईम ड्युरेशनमध्ये वेल्थ क्रिएट होऊ शकेल. FD, RD, LIC सारख्या ट्रॅडिशनल प्लॅन इन्फ्लेशनला बीट करू शकत नाही. म्हणूनच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून नक्कीच इन्फ्लेशनला बीट करू शकता. पण कधी तर तुमचा इन्व्हेस्टमेंट टाईम होरायझन जर का लाँग टर्मचा असेल तरच तुम्ही इन्फ्लेशनला बीट करू शकता. लाँग टर्म म्हणजे किती जर तुम्ही म्हणाल तर कमीत कमी 5 वर्षे, तेव्हाच तुम्ही म्युच्युअल फंडसारख्या इन्व्हेस्टमेंट करून इन्फ्लेशनला बीट करू शकता, इवन की वेल्थ क्रिएट करू शकता आणि छानसा प्रॉफिट पण मिळवू शकता. त्यासाठी काही महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. पॉईंट नंबर 1, लवकरात लवकर सुरू करणे खूप गरजेचे आहे, भले ती इन्व्हेस्टमेंट अमाऊंट कमी का असेना. त्यामुळे काय होईल की आपल्याला सेव्हिंगची आणि इन्व्हेस्टमेंट करण्याची सवय लागेल. त्याच्यामुळे काय होईल की समजा शेअर बाजार कोसळले आहे तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की आता तुम्हाला आणखी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे की ती मग विड्रॉल करून घ्यायला पाहिजे. तर हे जोपर्यंत आपण त्यामध्ये एक्सपिरियन्स घेत नाही तोपर्यंत ते आपल्याला समजणार नाही. म्हणून कमी अमाऊंट का असे ना, परंतु तुम्ही एकदा सुरू करा, त्यानंतर हळूहळू तुम्हाला समजायला लागेल. Point number 2, consistency. Consistency तेवढीच महत्त्वाची आहे. SIP skip होऊ न देणे, त्यात दरवर्षी किंवा 6 महिन्याला टॉपअप करत जाणे, अशा प्रकारे त्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करायला हवी. सुरुवातीला जरी एक SIP जरी स्किप केली तर त्याचा लाँग टर्ममध्ये खूप मोठा इम्पॅक्ट पडत असतो. Point number 3, patience. Patience हे खूप सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळेच तुम्ही सक्सेस अचीव करू शकाल. कारण जर मार्केट डाऊन असेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमधील इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायला पाहिजे असे व्हायला नको, हे खूप महत्त्वाचे आहे.
ज्यांच्यात पेशन्स आहे ते म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. सांगितलेल्या तीनही पॉईंटवर जर तुम्ही कमिटेड असाल तरच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ क्रिएट करू शकता. यामध्ये कंपाऊंड इंटरेस्ट मिळाल्यामुळे जी इन्व्हेस्टमेंट आहे ती लाँग टर्ममध्ये मल्टिप्लाय होत जात असते. म्हणूनच the great scientist Albert Einstein म्हणतात की compounding is the eighth wonder of the world. जो समजून घेईल त्याचं आयुष्यच पूर्णपणे बदलून जाईल. ते कसे कार्य करते आणि संपत्ती निर्माण करण्यासाठी ते आपल्याला कसं मदत करू शकते ते आपण पुढे उदाहरणासह बघूया. म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये जर का इन्व्हेस्टमेंट केली आणि ती इन्व्हेस्टमेंट जर का आपण 10 वर्ष केली, आपण एक्सपेक्ट करू रिटर्न 12%, तर आपली टोटल इन्व्हेस्टमेंट होईल ती 6 लाख रुपये होईल व त्यावरती जो मिळणारा प्रॉफिट आहे तो प्रॉफिट मिळून टोटल जी व्हॅल्यू आहे, मॅच्युरिटी व्हॅल्यू, ती होईल 11.62 लाख रुपये. परंतु तीच अमाऊंट जर का आपण कंटिन्यू पुढचे आणखीन 20 वर्ष केली म्हणजे 30 वर्ष टोटल, तर आपली जी गुंतवणुकीची रक्कम आहे ती 18 लाख रुपये होईल आणि त्यावरती जो मिळणारा प्रॉफिट आहे 1.58 करोड रुपये. परंतु मॅच्युरिटीची व्हॅल्यू जी आहे ती 1.76 करोड रुपये इतकी होईल. 20 वर्षात गुंतवलेची रक्कम 3 पटीने वाढून 18 लाख रुपये झाली, परंतु गुंतवणुकीचे मूल्य 14 पटीने वाढून 1 करोड 76 लाख रुपये एवढी झाली. यामध्ये पाहायला गेलं तर शेवटच्या 5 वर्षात सर्वात जास्त प्रॉफिट झालेला आहे. तर कंपाऊंडिंग जे आहे अशा प्रकारे काम करते आणि म्हणूनच गुंतवणुकीच्या समीकरणात वेळ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यानुसार गुंतवलेली रक्कम, इन्व्हेस्टमेंट आणि चांगला इंटरेस्ट जिथून मिळू शकतो. लवकर सुरू करणे यासाठी आपण एक उदाहरण घेऊन बघूया. दोघे मित्राची स्टोरी आहे कंपाऊंडिंग समजण्याकरिता आणि लवकर सुरू करणे किती गरजेचे आहे हे समजण्याकरिता. अद्विक आणि निहार हे दोन मित्र होते. दोघेही 25 वर्षाचे होते. त्यांनी नुकतेच आपल्या करिअरला सुरुवात केली होती. एक दिवस त्यांनी ठरवले की त्यांच्या भविष्यासाठी बचत करून गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. अद्विकने म्युच्युअल फंडमध्ये दरमहा 5,000 रुपये जमा करण्यात सुरुवात केली. त्याचे मत होते की त्याच्या गुंतवणुकीवर त्याला व्याज हे 12% वार्षिक चक्रवाढ व्याज दराने मिळेल. अद्विक सातत्याने आणि शिस्तप्रिय होता. त्याने कधीही एकही SIP skip केली नाही. दुसरीकडे निहारला वाटले की बचत सुरू करण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ आहे. त्याने सध्या आपल्या कमाईच्या पैशाचा आनंद घेण्याचे ठरवले आणि आपण काही वर्षानंतर बचत करू असे ठरवले आणि तसे करण्याची योजना आखली.
व 5 वर्षे लोटले, त्यांनी अजून सेव्हिंग चालू केली नाही. नंतर करू, आता करू म्हणत म्हणत 10 वर्षे उलटले आणि निहारला बचतीचे महत्त्व कळाले. आता त्यांनी दरमहा 10,000 रुपये सेव्ह करून म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्याचेही म्हणणे होते की त्याला वार्षिक चक्रवाढ व्याजदर हे 12% मिळेल. या दोघांनीही मध्ये कुठेही SIP skip केली नाही व ते वयाच्या 60 वर्षापर्यंत सातत्याने इन्व्हेस्टमेंट सुरू ठेवली. जेव्हा ते वयाचे 60 वर्ष झाले तेव्हा त्यांनी दोघांचे इन्व्हेस्टमेंट तुलना करण्याचे ठरवले. अद्विक हा 25 वर्षापासून इन्व्हेस्टमेंट करत होता, त्यातच निहार हा 35 वर्षापासून गुंतवणुकीला सुरुवात केली होती. यामध्ये अद्विकने 10 वर्षाआधी गुंतवणूक सुरू केली होती, म्हणजे अद्विकने निहारपेक्षा 10 वर्ष जास्त गुंतवणूक केली. निहार आता अद्विकपेक्षा प्रत्येक महिन्याला दुप्पट SIP करत होता. तर त्याचे इन्व्हेस्टमेंट अशा प्रकारे आहे. ओके, तर अद्विकने प्रत्येक महिन्यामध्ये 5,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करण्याचे निर्णय घेतले. त्यामध्ये त्याला 12% एक्सपेक्ट आहे आणि 35 वर्ष टाईम ड्युरेशन आहे. तर टोटल त्याची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट झाली आहे 21 लाख रुपये व त्यावरती जो मिळणारा जो प्रॉफिट आहे तो आहे 2 करोड 54 लाख रुपये. तर टोटल जी अमाऊंट आहे त्याची म्हणजे वयाच्या 60व्या वर्षी आता त्याच्याजवळ आहे 2,75,54,156 रुपये. तेच जर का आपण निहारच्या केसमध्ये बघतो तर त्यांनी उशिरा इन्व्हेस्टमेंट सुरू केली, परंतु त्याची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती 10,000 रुपये तो करतोय. तो पण 12% इन्व्हेस्टमेंट करतोय. तर आता वयाच्या 60व्या वर्षापर्यंत तर त्याच्याजवळ 25 वर्षाचा कालावधी आहे, बरोबर. तर आता त्याची जी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे ती 30 लाख रुपये आहे. ओके, परंतु त्यावरती जो मिळणारा जो प्रॉफिट आहे तो आहे 1,40,22,066 रुपये आणि जे टोटल अमाऊंट आज त्याच्याजवळ लमसममध्ये आहे ती आहे 1,70,22,066 रुपये. निहार हा अद्विकपेक्षा डबल गुंतवणूक करून सुद्धा अद्विकपेक्षा 1 करोड 35 लाख एवढ्या रकमेने कमी पडला. म्हणजे दुप्पट गुंतवणूक करून सुद्धा निहार हा अद्विकच्या गुंतवणुकीपर्यंत म्हणजे गुंतवणुकीच्या रक्कमेपर्यंत पोहोचू शकला नाही. तर यातून हे लक्षात येते की लवकर सुरू करणे किती गरजेचे आहे. आता या अद्विक आणि निहारच्या स्टोरीमध्ये जर पाहायला गेलं तर कंपाऊंडिंग याची ताकद आणि गुंतवणूक करायला उशीर केला की त्याचा परिणाम भोगावा लागतो. महत्त्वाची गोष्ट अशी की लवकरात लवकर सुरू करणे आणि सातत्य राखणे गरजेचे आहे, तरच कालांतराने लक्षणीय आर्थिक वाढ होऊ शकते.